आम्ही 8 महिन्यापासून बोलत आहोत. 8 महिन्यापासून किमान 15 वेळा निवेदन दिले. यांना शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी वेळ नाही. आता सगळेच आंदोलन मुंबईत का करायचे, नागपुरात? आमचे देवा भाऊ इथं राहते, नितीन भाऊ इथं राहते. आता आपण देवेंद्रजीच्या घरी जाणार होतो, पण आता इथं रस्ता जाम आहे, जाऊ शकत नाही. आणि देवाभाऊन सांगितलं जेवणाची व्यवस्था नाही, जेवणाची व्यवस्था नाही म्हणून सांगितलं. आपण खाली पोटते काही काही वापस येणार नाही आणि म्हणून देवाभाऊच्या जाण्याचा कार्यक्रम रद्द केलेला आहे. आम्ही 8 महिन्यापासून बोलत आहोत. 8 महिन्यापासून किमान 15 वेळा निवेदन दिले. यांना शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी वेळ नाही, मेंढपाळासाठी वेळ नाही, मच्छीमारांसाठी वेळ नाही, कर्मचारी आमचे ग्रामपंचायत कर्मचारी 5000 घेतात त्यांच्यासाठी वेळ नाही आहे. आणि आता वेळेवर बैठक लावली, हे कसं शक्य आहे? आणि म्हणून आता त्यांनी निर्णय घ्यावा. मी कालच फडणवीस साहेबांना सगळे मॅसेज केले, माझ्या फेसटाईमवर माझे निवेदन पाठवले, अ काढून दिले. त्याबाबत निर्णय घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. अहो आम्ही नागपूर शहर जाम झालं, तुम्हाला फिकर आहे, ते जाम होणे आमचं आम्हाला वाटतं, पण आम्ही आयुष्य जाम झालं हो आमचं. दर दिवशी जर 8-8 लोक आत्महत्या करत असेल तर ते का दिसत नाही? 8-8 लोक रोज आत्महत्या करताय. आम्हाला कोणत्या लोकांना त्रास द्यायचा नाही, ते सरकारला त्यांनी विचारलं पाहिजे, ते सरकारचं काम आहे. इथं थांबणार आम्ही सगळेजण, जे जागा गेली तिथं जाणार नाही, इथं रस्त्यावरच आहे आमचं सगळं आयुष्य. पंजाबच्या धर्तीवरचं आंदोलन होईल, वर्ष लागलं तरी वर्षभर इथं बसायची तयारी आहे का नाही रे? आता सगळेच आंदोलन मुंबईत का करायचे, नागपुरात? आमचे देवा भाऊ इथं राहते, नितीन भाऊ इथं राहते, सगळा भारत देश आम्ही पाहतोय नागपुरातून चालतोय. ते RSS office इथं आहे. नाही भाजपवाले कदर येईल तर राष्ट्रीय सेवक संघाले तर कदर येईल.